नमस्कार मंडळी, मी Sandeep Gawde आणि तुमचं सर्वांचं आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे बघा उमेश, आमचा मामा आणि पंकज शेठ.
नीट घे, नीट घे.
आम्ही चाललो गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर. तर आम्ही प्लॅन केलाय देवदर्शनाचा. तर चला आता आम्ही पुन्हा क्रॉस करतोय. सकाळी लवकर निघालेलो आम्ही पाच वाजता, पण एकदम फ्रेश मूडमध्ये ब्लॉग स्टार्ट केलेला आहे.
श्रीला पुणे पुण्याला
तर चला ब्लॉगमध्ये मजा येणार आहे.
हा पुण्या पुन्हा पुण्याला
आपण गाणगापूर, अक्कलकोट सगळंच आपण
ए सांग बोल.
एक्सप्लोर करणार आहोत. हा आमचा ड्रायव्हर आहे आणि
हा, ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हर.
काय काय सांगू बोल.
ड्रायव्हर काय रे, गाडीचा मालक पण तोच आहे बाबा, काय आहे मग.
मालकच तोय.
हा इकडं आला
तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, फुल मजा येणार आहे.
कामासाठी आलो जरा इकडं.
तर मंडळी आम्हाला ड्रायव्हिंग करून कोणाला लागली भूक, तर आता आम्ही थांबलो एका ठिकाणी इकडे पुण्या साईडला. पुण्या साईडला काय मिसळ एकदम फेमसच आहे. तर उरुळी कांचन एरियामध्ये आम्ही हॉटेल आहे साक्षी म्हणून, तिथं आलो. आणि हे बघा मिसाळ, हे भारी गोम्या, मस्त आहे का?
मस्त आहे, मस्त आहे.
नंबर.
काय
मी तर आता ट्राय नाही केली, खाऊन बघतो.
चटणी बटाटे घ्या, भाकरी घ्या,
याला मामाने चटणीने भाकर आणले, चला ते पण खातो मस्त.
बटाटे भाकरी.
रस्सा कमी टाकला एकदम.
का शेवटला पाहू माझा बघ फक्त बघ ना.
गाणगापूर रोड बाबा एकदाशी बाउंड्रीवर आलो.
आणि त्याला ड्रायव्हरला चांगला सांगता, हा चांगला भरा माझी गाडी आहे, मग तो बरोबर देईल भरून.
तर मंडळी अथक परिश्रमानंतर आम्ही आता
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
गाणगापूरला पोहोचणार आहोत.
आम्ही कर्नाटकमध्ये कर्नाटक
किती किलोमीटर आहे? चौतीस किलोमीटर.
आम्ही प्रवासामध्ये खूप
कर्नाटकमध्ये.
आता कर्नाटक बाउंड्रीवर आलेलो आहोत आम्ही.
थकलेलो आहे.
मग मला कर्नाटकी सगळी लोक का बघायची तो बाबा.
त्याला कानाडी लोक बघायचे
कर्नाटकी लोक जाऊ दे.
अरे माझं भावंद आहे तिकडे, माझा भावंद
हो बाबा दे.
वैताग गँग
भावबंद कोयता हे बघ, कोयता गँग आहे आणि
हम्म, कोयता गँग. ए पण हा सीनरी बघ, किती झाडी आहे बघ इथं. झाडी,
डोंगर
काय ते डोंगर, काय ती झाडी
डोंगर, नदी, काय काय किती काय काय आहे बघ ना. म्हणजे इथं बघायला भरपूर काय आहे, फक्त पवनचक्की नाही. पवनचक्क्या सोडला तर इकडे काहीच बघायला नाही भेटत रे. आहे पण कसला भारी, एकच नंबर. इकडे दुष्काळच जास्त पडतो ना रे वाटतं. तो बघ ना, यहाँ पे कोई दूर दूर तक कोई गाव नहीं दिख
काय इकडं उघडा उघडा पसार आहे.
आणि हे पूल आहे ना, झोपल्यात झोपल्यात.
रहा. बघ एवढ्या एरियात चारी बाजूला फक्त एकच गाव दिसतं बारकुसा.
काय माती आहे, पाणी असेल मी आपण इथे माती आहे ना,
त्या गावाला पण काहीच सोय दिसत नाही मला.
कडखल आहे बघ ना, दिसते बघ बघ तेव्हा पण
हा, ही कर्नाटक बाउंड्री. काय लिहिलंय काय माहित नाही त्यांच्या भाषेत.
पोरं झोपलाय बघ जाताना.
पोलीस व कर्नाटकी का?
चेकपोस्ट, स्टॅटिक सर्व्हिलन्स. त्याच्या पाठीवर लिहिलं आहे इंडगुंडू.
आता इथं आपल्या झटका समजत नाही.
<laughs> आता उम्या तुला कर्नाटकीच बोलायला लागेल.
अगं मी तो अम्मा
इन्ना अण्णा अम्मा अम्मा.
इन्ना अण्णा अण्णा अम्मा इंडगुंडू. व्हेरी व्हेरी नाईस झाडं, पण ती झाडं आहेत ती पुरी जळलेली आहेत पार. पाणीच नाही उम्या, पाण्याची लय कमतरता इकडं.
नाही आता.
शेती फार सुकलेली आहे. काय इथली लोक खाणार ना काय पिणार रे? कुठं पाणी सांग तुला बोलतो, पाणी बिणी दिसतंय बोलतो.
अरे मग ओली का दिसते मला सांगा.
ओली नाही तर मातीचा कलरच तसा आहे. प्रत्येक शेतात आहे बघ, पाण्याचा सोर्स काय माहिती आहे का? डायरेक्ट बोरिंग मारले, पण तेव्हा बोरिंगला काय काय ठिकाणी पाणी पण नसेल. तर मंडळी गाणगापूरमध्ये आम्ही पोचलेलो आहोत, पण पब्लिक खूप इकडे कमी वाटते आम्हाला. का रे पंकज, पब्लिक भरपूर कमी आहे काय? कुठंच काय दिसतच नाही. इकडच्या लोकांची भाषा पण कन्नडच आहे.
काय जेवण पण आहे.
हम्म,
जेवण पण इडली आहे.
तू जेवणच बघ पहिले, दर्शन गिर्शन घेऊ चल पहिले.
पहिले भुका जरा
पहिले दर्शन नाही, पहिले टॉयलेटला जाईन मी.
तिथं असं
हा अरे पब्लिक आहे, मग पार्किंग नक्की आहे कुठं?
सोडा मग खाली सोडू जाऊ चपलावर.
ऐका ना.
हा या.
बाथरूम जाय सगळी सर
पार्किंग तिकडं आलेलो. काय रे बंक्या, पार्किंग तिकडं आलेलो.
बोल ना. हो तर पण आता इकडे पब्लिकच ना, आता भरपूर पब्लिक आहे.
आयला असं वाटलं का पब्लिकच नाही आहे पब्लिक मंदिराच्या इकडं. ए मी आपने आपल्याला लय चांगला रोड दाखवला रे मी.
नाही का?
हम्म चुकलेलो आपण कुठल्या तरी दुसऱ्या साईडला आपण आलो, गाडी दुसरीकडंच.
नाही कुठला तरी हे झालं ते कसं आणि हा
काय बोलतो काय
नाही बरोबर, चुकीचा रस्ता आलो.
मग त्यांनी सांगितलं तो बरोबर सांगितलं, पण आपण तेव्हा मागच्या मंदिराच्या मागच्या साईडला गेलो.
पंचवीस किलोमीटर दाखवतो.
पार्किंग ऍक्च्युअल इकडे आहे,
ते असं घे अफजलपूर मी वाचला हो.
अफजलपूरवरूनच जायचं आपल्याला, बरोबर.
गुगल पे करताना दिला.
स्कॅनर नाही.
चराचराला व्यापून उरले, चराचराला व्यापून उरले, तुझी नाम गाथा वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
आपलं नशीब आहे का लाईनच नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तिला भारी वाटतं रे माझ्या. तर मंडळी, श्री क्षेत्र गाणगापूर हे दत्तभक्तांचे पंढरपूर मानलं जातं. भगवान श्री दत्तात्रेयांचा द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे तब्बल तेवीस वर्ष वास्तव्य होते. श्री गाणगापुराचे महात्म्य हे श्री दत्तगुरु चरित्रात सांगितले असे. श्री क्षेत्र गाणगापुरात श्री दत्तगुरु प्रत्यक्षपणे वास्तव्य करतात. भक्तांना संकटातून मुक्त करण्याचे काम दत्तगुरु करत असतात. एक काका भेटलेले, त्यांनी दर्शन नक्की कसा करायचा आहे गाणगापूरचा तो आम्हाला सांगितला. पण आम्ही आत्ता पहिले डायरेक्ट आलो दत्त मंदिराच्या इकडे, दर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही जाणार भस्माचा डोंगर आणि संगमावर जाणार आहोत.
गाडी पुढे गाडी
त्रिवेणी संगम आहे.
तर इथून आम्ही पहिले तिकडे जाऊ, नंतर मग अक्कलकोटला निघू. तर चला डायरेक्ट जाऊ त्रिवेणी संगमावर.
संगम जे आहे ते भक्त स्नान आहे.
हां सांगा. हां. हां.
तिथं अनुष्ठान केलेलं दत्त महाराजांनी स्थान, दोन तीन नदीचा संगम आहे.
हां.
भीमा अमरजा गुप्त काशी, औदुंबर झाड आहे, दत्त मंदिर आहे, संगमेश्वर मंदिर आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके. हां.
तिथं जाऊन दर्शन करून परत इथं आल्यानंतर हे कर्मस्नान आहे, इथलं पादुका मंदिर.
हां.
हे कर्मस्नानचं दर्शन घेतल्यानंतर लास्ट कल्लेश्वर आहे, मुक्ती स्नान.
हां. हम्म.
असे तीन दर्शन उघड आहेत.
हम्म.
हे संपूर्ण गाणगापूरचं दर्शन झाल्यासारखं आहे.
दर्शन झाल्यासारखं होतं.
आणि हे सातवं तीर्थ हे चक्रेश्वर जे आहे ते अष्टतीर्थामधलं सातवं तीर्थ आहे.
हां. हे चत्रेश्वरमध्ये.
हां, आठ तीर्थामध्ये पैकी
मग ते क- कल्लेश्वर कुठे आहे?
हां हां.
कल्लेश्वर आता ते एक किलोमीटर आहे,
एक किलोमीटर. आणि ते मागे कुठे जायला लागेल आपल्याला?
तीन किलोमीटर ते इकडे आहे ह्या साईडला तीन किलोमीटर. ते झालं की मग दुसरं
मग संगमावर ना आता आम्हाला अक्क अक्कलकोटला जायचं आहे, तर संगमावर जाऊन आम्ही अक्कलकोटला जाऊ.
हां, ते एक मध्ये एक रस्ता जातो ना इकडं, ते रस्ता जातो तिकडं आहे.
हां, आहे ना जवळ?
सरळ का?
हां, संगमावरून येत्या वेळेस ते असं इकडे डावीकडला
आम्हाला संगमावर आणि भस्मा डोंगर बघायचा होता, त्याच्यामुळं.
तिथे जाऊन या की तीन किलोमीटर आहे.
चालेल चालेल, चला बाय.
Thank you.
मंदिर आहे मागे असं आश्रम आहे वाटतं. जय हनुमान. श्री दत्त मंदिरापासून तीन किलोमीटर अंतरावर संगम आहे. तीन नद्यांचा संगम आहे. भाविक भक्त येऊन या संगमावर स्नान करत असतात. भीमा, अमरजा, गुप्तकाशी अशा तीन नद्यांचा संगम आहे इथे. जसं रहिवाशांनी सांगितलं की फेब्रुवारीपासून नदीची पातळी खूप कमी कमी होत जाते. असं मानलं जातं की या संगमावर स्नान केल्याने प्रयाग स्नानाचे पुण्य लाभते. इकडे मंदिर आहे त्या साईडला. त्रिवेणी संगमावर आलेलो मामा, नदी पूर्ण हे झालेली आहे.
अण्णा, एक हाताला दहाला दोन आहे दादा. तिथं हात बांधायला लागते दादा.
संगमापासून थोडंसं वर आल्यानंतर औदुंबराचा वृक्ष आहे. येथे साक्षात दत्तगुरूंचा वास आहे असं म्हणलं जातं. आणि येथेच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आणि पादुका पाहायला मिळतील. औदुंबराला सात, अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात.
जो पैसे आने के बाद दो दस में दो.
औदुंबराच्या दिव्य वृक्षाखाली भाविक भक्त श्री गुरुचरित्र या जागृत ग्रंथाचे भक्तिभावाने पारायण करत असतात. हा औदुंबराचा दृश्य ना?
ए देऊळ बंदची शूटिंग आहे बघ, इकडंच चाललेली. चलो भस्माचे डोंगर. हा काय भस्माचा डोंगर. भगवान श्री परशुरामांनी हजारो वर्षे या भूमीत जगाच्या कल्याणासाठी मोठमोठे यज्ञ केले.
हा बघ.
यज्ञांतील विभूती साठवून भस्माची टेकडी निर्माण झाली. भस्म हा मुख्य गुरुप्रसाद असतो.
इथे पूजन करतात रे लोक.
हजारो वर्षे भाविक भक्त या भस्माची गुरुप्रसाद म्हणून नेऊनही भस्म संपले नाही. भस्म हा संकटनाशक आहे. पिशाच बाधा, रोगराई नाहीशी होते असं मानलं जातं.
तर मंडळी आता आम्ही पोचलोत अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ. तर पहिले आम्ही ठरवलं आहे पहिले दर्शन घ्यायचा, नंतर काय बघायचा रूमचा महाप्रसादाचा. तर चला पहिले दर्शनाला जाऊया आपण.
श्री स्वामी समर्थ हे श्रीपाद वल्लभ आणि स्वामी नृसिंह सरस्वती यांच्यानंतर श्री दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात. या मंदिरात स्वामींची समाधी स्थान आहे. स्वामी समाधी घ्यायच्या आधी आपल्या भक्तांना वचन देतात की मी गेलो नाही, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. अशा प्रकारे स्वामी आपल्या आलेल्या भक्तांना आशीर्वाद देत असतात.
दर्शन घ्या.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता
तर मंडळी रात्र झाल्यामुळं गर्दी जे कमी भरपूर कमी होती, त्याच्यामुळं आम्हाला निवांत दर्शन भेटलेलं आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता स्वामींचा चेहरा आकारण्यात आलेला आहे. तर सगळे रुद्राक्ष आहेत, तुम्हाला एकदम जवळून बघितल्यानंतर समजेल. एक एक मण्यापासून हा पूर्ण चेहरा आकारण्यात आलेला आहे. किती छान आहे बघा आणि एकदम ॲक्युरसी बघा काय आहे.
सतजननाथा शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
मंडळी फॅन बघू शकता किती मोठा आहे तो.
सर्व दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार महाप्रसाद खायला.
माझी खूप माझी खूप इच्छा होती अक्कलकोटला यायची, तर माझी इच्छा खूप पूर्ण झाली.
हा काय पंख्याच्या बाबा इच्छा होती लय. तर स्वामींचं दर्शन झालेलं आहे एकदम मस्त आणि शांतपणे झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो महाप्रसाद घ्यायला. चलो.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी आता आम्ही आलो महाप्रसाद करायला, पण आम्हाला एवढा गचडीत बसवलाय, <laughs> एस टी सारखा बसवलाय.
स्वामी समर्थ.
हे बघा ताटं पण कसली एकदम एवढा गचडीत बसवलाय की जेवढा बसता तर जाऊ दे, आम्हाला <laughs> जेवता पण येणार नाही.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तो महाप्रसाद आहे म्हणून
पण ठीक आहे, महाप्रसाद आहे म्हणून आम्ही आता महाप्रसाद तर मनापासून करणार.
मा महाप्रसाद
चला तर बघू.
उपवास ना आज एकादश असल्यामुळे जास्त.
दत्तगुरूंची मूर्ती.
थोडी थोडी द्या, थोडी द्या, थोडीच द्या.
बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तारा सर्वांनी वरदा माऊली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आज एकादशी असल्या कारणाने आमच्या उमेशचा का पोटका भरला नाही, कारण की महाप्रसादामध्ये काय होता, वरीचा भात होता. तर आम्ही महाप्रसाद प्रसाद म्हणूनच खाल्लेला आहे. तर आमचे काय पोटा काय भरलेलं नाही. तर बघू आता तुम्हाला काहीतरी खायला घालायला लागेल.